तेरा चौदा पंधरा सोळा साडे सोळाशे रुपये, सतराशे रुपये, अठराशे, साडे अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये डबल एम पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस दोन हजार रुपये, दोन हजार रुपये करी डबल एम कार दोन हजार एकवीसशे बावीसशे तेवीसशे चोवीसशे पंचवीसशे.
साडे सोळा, साडे सतरा, साडे अठरा, एकोणीस पन्नास, साडे पंचवीस,
हॅलो अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे एकोणतीसशे एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये करी एच सी कार पाचशे सहाशे सातशे आठशे नऊशे एक हजार रुपये डबल एच दोन हजार बावीसशे तेवीसशे चोवीसशे पंचवीसशे सव्वीसशे रुपये सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये एटीसी पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस साडे एकोणीसशे रुपये दोन हजार रुपये दोन हजार रुपये ई बी पंधराशे रुपये पंधराशे रुपये करी ए बी कार पंचवीसशे सव्वीसशे साडे सव्वीसशे रुपये सत्तावीसशे रुपये साडे सत्तावीसशे साडे सत्तावीसशे रुपये एटीसी पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस साडे अठ्ठावीसशे रुपये एकोणतीसशे रुपये एकोणतीसशे रुपये एटीसी
साडे साडे अठ्ठावीस, आता एक हजार,
एक हजार बारा तेरा चौदा पंधरा साडे पंधराशे रुपये सोळाशे रुपये सतराशे रुपये साडे सतराशे अठराशे एकोणीसशे रुपये दोन हजार रुपये करी ईबी कार दोन हजार रुपये दोन हजार रुपये एबी ए दोन हजार पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीसशे साडे सत्तावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये एटीसी दोन हजार रुपये बावीसशे रुपये तेवीसशे रुपये चोवीसशे रुपये पंचवीसशे रुपये साडे पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीसशे रुपये एटीसी पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस साडे एकोणीसशे रुपये दोन हजार रुपये दोन हजार रुपये एकवीसशे रुपये बावीसशे रुपये करी डबल एम कर पंधराशे सोळाशे सतराशे अठराशे अठराशे रुपये ईबी पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीसशे अठ्ठावीसशे एकोणतीसशे रुपये तीन हजार रुपये तीन हजार रुपये तीन पन्नास एकतीसशे साडे एकतीसशे रुपये बत्तीसशे रुपये बत्तीसशे बत्तीसशे रुपये करी केनाकार सातशे रुपये आठशे रुपये नऊशे रुपये एक हजार रुपये एक हजार रुपये ईबी दोन हजार रुपये बावीसशे रुपये तेवीसशे रुपये चोवीसशे रुपये साडे चोवीसशे पंचवीसशे पंचवीसशे रुपये करी डबल एम कर पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस साडे अठ्ठावीसशे रुपये एकोणतीसशे रुपये एकोणतीसशे रुपये एटीसी पंधराशे सोळाशे सतराशे अठराशे साडे अठराशे रुपये एकोणीसशे रुपये एकोणीसशे पन्नास रुपये एकोणीसशे पन्नास रुपये करी ए बी पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीसशे अठ्ठावीसशे साडे अठ्ठावीसशे रुपये एकोणतीसशे रुपये तीन हजार रुपये तीन हजार रुपये एटीसी दोन हजार रुपये बावीसशे रुपये तेवीसशे रुपये चोवीसशे रुपये साडे चोवीसशे पंचवीसशे पंचवीसशे रुपये के मार्का बावीस तेवीस तेवीसशे रुपये तेवीसशे रुपये करी डबल एम कर पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीसशे अठ्ठावीसशे एकोणतीसशे रुपये पन्नास रुपये तीन हजार रुपये तीन हजार रुपये एटीसी पंचवीसशे रुपये सव्वीसशे रुपये सत्तावीसशे अठ्ठावीसशे एकोणतीसशे पन्नास तीन हजार रुपये तीन हजार रुपये करी एटीसी कार पंचवीसशे सव्वीसशे साडे सव्वीसशे रुपये सत्तावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये एटीसी बावीस तेवीस चोवीस पंचवीसशे रुपये साडे पंचवीसशे रुपये साडे पंचवीसशे सव्वीसशे सव्वीसशे रुपये सव्वीसशे रुपये करी के मार्ग कर पंधराशे सोळाशे सतराशे रुपये अठराशे रुपये साडे अठराशे एकोणीसशे दोन हजार रुपये डबल एम पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस साडे अठ्ठावीसशे रुपये साडे अठ्ठावीसशे एटीसी
साडे पंधरा, साडे सतरा, साडे अठरा, साडे सत्तावीस, साडे अठ्ठावीस, साडे अठरा, एकोणीस पन्नास, साडे अठ्ठावीस, एकोणतीस, एकोणतीसशे, पंचवीस, सतराशे, साडे अठरा, एकोणीस पन्नास,
पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये एटीसी कर. पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, नऊशे, एक हजार रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये करी. पंच पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, एकोणतीसशे रुपये एटीसी. पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, दोन हजार, एकवीसशे, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये डबल एम, बाराशे रुपये, तेराशे रुपये ईबी.
दोन हजार एकवीसशे पन्नास
पंधरा, सोळा, सोळाशे रुपये, सतराशे रुपये करी ईबी कर. सतराशे, अठराशे, एकोणीसशे, दोन हजार, एकवीसशे, बावीसशे, साडेबावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे पन्नास, चोवीसशे रुपये के मार्का.
साडेबावीस तेवीस पन्नास
पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, नऊशे, एक हजार, अकरा, बारा, तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये ईबी.
एक हजार तेरा
पंचवीसशे, सव्वीसशे, साडे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे पन्नास रुपये, अठ्ठावीसशे रुपये एटीसी.
साडे सत्तावीस पन्नास
बाराशे, तेराशे, चौदाशे, पंधराशे, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये ईबी.
साडे पंधरा
बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, साडे अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये करी एटीसी कर.
सव्वीस साडे अठ्ठावीस
पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे, सत्तावीसशे, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये एटीसी. पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये करी एटीसी कर.
साडे सत्तावीस
पंचवीसशे, सव दोन हजार, एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये डबल एम कर.
साडे बावीस
एक बाराशे रुपये, तेराशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये ईबी. सातशे, आठशे, नऊशे, एक हजार रुपये, एक हजार रुपये एच मार्का. पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे पन्नास, तीन हजार रुपये पन्नास रुपये, एकतीसशे, साडे एकतीसशे, बत्तीसशे, साडे बत्तीसशे, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये करी.
एकोणतीस तीन हजार एकतीसशे बत्तीसशे तेहतीस म्हणा एक हजार
एक हजार, पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये ईबी. पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, दोन हजार पन्नास, एकवीसशे, साडे एकवीसशे, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये डबल एम.
दोन हजार एकवीसशे पन्नास
पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, एकोणतीसशे रुपये करी एटीसी कार. पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे, सत्तावीसशे, साडे सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये एटीसी.
साडे साडे सत्तावीस
पंधराशे, सोळाशे, सतराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये एबी.
सतराशे
बारा, तेरा, चौदा, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये एबी. बाराशे, तेराशे, चौदाशे, पंधराशे, सोळाशे, सतराशे रुपये, सतराशे रुपये एबी. बावीसशे रुपये, साडे बावीसशे, साडे बावीसशे रुपये डबल एम. एक हजार रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये करी.
या ना पुढून या ना.
यांना बिंगान भाई एकदा जाऊन त्यांचे बाकी जाऊ ना.
पंधराशे, सोळाशे, सतराशे, अठराशे, साडे अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये ईबी.
साडे अठरा
पंचवीसशे रुपये, साडे पंचवीसशे, सव्वीसशे, साडे सव्वीसशे, सत्तावीसशे, साडे सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये,
साडे सव्वीस साडे सत्तावीस अठ्ठावीस पन्नास
घोडेगाव मार्केट.
अठ्ठावीसशे पन्नास, अठ्ठावीसशे पन्नास रुपये.
सबस्क्रायबर.
पन्नास रुपये, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, साडे अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये एटीसी, सातशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक मार्क, पंचवीस, सव्वीस, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये एटीसी,
हा बरं सोडे मग. त्यांना मोठं झालं.
म्हणा दोन हजार साडे बावीस
दोन हजार, एकवीसशे, बावीसशे, साडे बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये डबल एम, सातशे रुपये आर मार्का, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, दोन हजार रुपये, पन्नास रुपये, एकवीसशे रुपये, साडे एकवीसशे, बावीसशे, बावीसशे रुपये डबल एम, बावीस, साडे पंचवीसशे, सव्वीसशे, सव्वीसशे रुपये के मार्का, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार चोवीसशे रुपये के तीन हजार रुपये, तीन हजार रुपये करे एटीसी कर, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीन हजार रुपये, पन्नास रुपये, एकतीसशे रुपये, साडे एकतीसशे, बत्तीसशे, साडे बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, चौतीसशे रुपये करी, पंधराशे, सोळाशे, अठराशे, एकोणीसशे, दोन हजार, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये करी के मार्का कर,
दोन हजार एकवीसशे पन्नास साडे एकोणतीसशे एकोणतीस एकतीसशे पन्नास बत्तीसशे पन्नास साडे बावीस पंचवीस सव्वीस म्हणा दोन हजार
दोन हजार, एकवीस, बावीस, तेवीस, साडे तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये करी डबल एम कर, पंधराशे, सोळाशे, सतराशे, अठराशे, साडे अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये डबल एम, एक हजार, अकराशे, बाराशे, बाराशे रुपये करी डबल एच कर, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, साडे अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, पन्नास, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये एटीसी, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे पन्नास रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये एटीसी.
साडे तेवीस साडे अठ्ठावीस एकोणतीस पन्नास.